नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खोत साहेबांच्या कृषीधन ॲग्रो गोट फार्मवर विक्रीसाठी असलेल्या बीटलच्या दोन शेळ्या सोबत दोन पिल्लं आहेत पाठी. तर कुणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खोत साहेबांचा नंबर पाहू शकता स्क्रीनवर, या नंबरवर संपर्क करायचा आहे. डिटेल्स आणि व्हिडिओ पहा. दोन मधली ही एक शेळी पाहू शकता आपण. दोन्हीचं पहिलं वेत झालेलं आहे. उंची चौतीस प्लस पस्तीस प्लस आणि दोन्ही दोन दात फ्रेशवर. हिच्यानंतर ही दुसरी पहा, पाहू शकताय दोन बीटलच्या या शेळ्या आणि यांच्यासोबत दोन पाटी आहेत. पहिलं वेत झालेलं आहे दोन्हीचं पण. उंची चौतीस प्लस पस्तीस प्लस, फ्रेश दोन दात आणि सोबतच्या या दोन पाटी पहा, या तीन महिन्याच्या आहेत. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध आहे. नियम अटी लागू. शहाऐंशी डबल झिरो तेवीस एकेचाळीस चौऱ्याहत्तर या नंबरवर संपर्क करायचा आहे अधिक माहितीसाठी.